मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक पोर्टफोलिओ रिव्ह्यू करणार आहोत. पोर्टफोलिओमध्ये किती शेअर आहेत, किती रुपयाचा पोर्टफोलिओ आहे, किती प्रॉफिट आहे आणि कोणाचा पोर्टफोलिओ आहे हे आपण बघू. हा पोर्टफोलिओ आहे के बी पाटील, इचलकरंजी, कोल्हापूरहून. इथं तुम्ही नाव बघू शकता. ते काय म्हणतात, सर मी आपले आपले अधिक अन्य लोकांचे यूट्यूबला व्हिडिओज पाहून शेअर्स खरेदी केले आहेत. सहा महिन्यापासून मी गुंतवणूक चालू केली आहे. कंपन्या लहान पण जास्त घेतलेल्या आहेत, कारण की यामधील पाच पंचवीस कंपन्या शून्य झाल्या तरी राहिलेल्या कंपन्या फायदा करून देतील अशा हिशोबाने पोर्टफोलिओ केलेला आहे. तरी आपले मार्गदर्शन मिळावे अशी विनंती. बघूया यांचा पोर्टफोलिओ कसा आहे. तर इथं बघू शकता, सोळा लाख पंचवीस हजार रुपयाचा यांची इन्व्हेस्टमेंट आहे, म्हणजे चांगला पैसा यांनी गुंतवलेला आहे. करंट व्हॅल्यू झालेली आहे एकवीस लाख सतरा हजार रुपये आणि प्रॉफिट आहे चार लाख एक्क्याण्णव हजार रुपये, तीस टक्के. आणि ह्या पोर्टफोलिओमध्ये शेअर किती आहेत, तर ह्या पोर्टफोलिओमध्ये इथं जर तुम्ही बघितलं तर एकशे तेवीस शेअर आहेत, म्हणजे यांनी भरपूर शेअर खरेदी करून ठेवलेले आहेत. आता यामुळं काय झालं असेल, ह्या एकतीस एकशे तेवीस शेअरमुळं प्रत्येक शेअरमध्ये जी गुंतवणूक आहे ती कमी कमी झाली असणार आहे. त्यामुळं चांगला शेअर एखादा चाललाही तरी प्रॉफिट हे कमी होईल, कारण त्याच्यामध्ये गुंतवणूकच ही कमी राहील. तर बघू यांनी काय काय केलंय तर काय नाही. तर एकशे तेवीस शेअर आहेत. आपल्याला एकशे तेवीस शेअर डिटेल तर बघणं होणार नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर आपण फक्त किती गुंतवणूक केली तेवढं आपण बघूया. इथं बघा, हा शेअर आहे एरॉन, दहा हजाराची गुंतवणूक आहे. आर व्ही आहे, फक्त पाच क्वांटिटी घेतली एकशे बावन्न रुपयाला, सातशे बासष्ट रुपयाची गुंतवणूक. असे जे शेअर आहेत, आता हे सातशे बासष्ट रुपयामुळं एक क्वांटिटी तुमची वाढलेली आहे, एक शेअर तुमचा वाढलेला आहे. आणि सातशे बासष्ट रुपये जर गुंतवले असतील, ते डबल झाले, चारपट झाले, दहा पट जरी झाले तर पैसा किती बनणार आहे. तर अशा छोट्या छोट्या क्वांटिट्या वाढवून उपयोग नाही, तर हाच पैसा दुसऱ्या चांगल्या शेअरमध्ये आपण गुंतवू शकतो. त्याच्यानंतर बघा, ए सी I सव्वीस हजाराची गुंतवणूक आहे. ॲथर आहे, एकोणीस हजाराची गुंतवणूक आहे. त्याच्यानंतर हा शेअर आहे, याच्यामध्ये सोळाशे पासष्ट रुपये गुंतवलेत. इथं तुम्ही बघू शकता, फक्त सोळाशे पासष्ट रुपये गुंतवलेत, सोळा रुपये पासष्ट पैशाला हा शेअर घेतलेला आहे. आता अशी छोटी छोटी गुंतवणूकमुळे यांची शेअरची संख्या ही वाढलेली आहे. एंजल वन आहे, सतरा हजार सातशे रुपये एंजल वनमध्ये गुंतवलं. शेअर चांगला होता, ह्याच्यामध्ये जास्त गुंतवले असते तर फायदाही झाला असता, पण फक्त सतरा हजार गुंतवले गेले, कारण शेअरची संख्या ही जास्त आहे.
त्याच्यानंतर आर व्ही आहे, वीस क्वांटिटी आहे, तेवीसशे रुपये गुंतवलेले आहेत, एकशे सोळा रुपयाची बाईंग आहे. आवरो इंडस्ट्रीज आहे, दीड हजार रुपये गुंतवलेले आहेत. तर हे असे जास्त थोडे थोडे पैसे जास्त गुंतवले गेले. त्याच्यानंतर ॲक्सिट आहे, सहा हजार रुपये गुंतवलेले आहेत. त्याच्यानंतर बी कन्सेप्ट आहे, पाच हजार सहाशे रुपये गुंतवलेले आहेत. फास्ट बघू जरा. बी डी एल आहे सहा हजार चारशे सतरा. बेस्ट ॲग्रो आहे एकवीस हजार रुपये गुंतवले आहेत. बी एल एस आहे नऊ हजार तीनशे रुपये. कॅन्टाबेल आहे दोन हजार चारशे एकोणतीस आहे. सी डी एस एल आहे, सी डी एस एल इथं तुम्हाला दिसेल एकोणीस हजार रुपये आहे. सी एम एस इन्फो आहे अकरा हजार रुपये आहेत. कोचिन शिपयार्ड आहे तेवीस हजार. सायन डी एल एम आहे दहा हजार. डाटा पॅटर्न्स पंधरा हजार. डी सी आहे दहा हजार. डी सी एक्स इंडिया आहे एकवीस हजार. डी पी इंडस्ट्रीज आहे अकरा हजार. धर्माज कॉर्प आहे एकवीस हजार. डिक्सन आहे तेवीस हजार. एकशे एक्क्याऐंशी टक्के प्रॉफिट झाले डिक्सनमध्ये, पण इथं कमी गुंतवले गेलेले आहेत. डीमार्ट आहे फक्त तीन हजार चारशे पन्नास, फक्त एक क्वांटिटी घेतल्या गेली डीमार्टची. खरं म्हणजे प्रत्येक पोर्टफोलिओमध्ये डीमार्ट पाहिजेच आणि फक्त एक क्वांटिटी घेतल्या गेली, सदोतीस टक्के प्रॉफिट झालं आहे बाराशे एकोणनव्वद रुपये. तर चांगल्या शेअरमध्ये गुंतवणूक कमी झाली आणि हजार, दोन हजार, चार हजार, दहा हजारापर्यंत दुसऱ्या शेअरमध्ये गुंतवणूक झालेली आहे. त्याच्यानंतर डी पी वायर्स चार हजार नऊशे रुपये. त्याच्यानंतर ड्रीम फोल्क्स आहे अकरा हजार तीनशे. डी एस एस एल आहे, हा शेअर चांगला होता, दहा हजारच रुपये गुंतवले गेलेत, इथं बघू शकता. D Y C L dynamic cable एकोणीस हजार. Is my trip नऊ हजार. Is my ट्रिपमध्ये तुम्ही जास्त टाकू शकले असते. तर कोणते शेअर कमी करायचे किंवा हेच ठेवायचे तुमचा निर्णय आहे, शेवटी तुम्ही ठरवायचे काय करायचे. तर पण एवढे शेअर हे निश्चितच जास्त होतात असं मला वाटतंय. अकरा हजार याच्यात गुंतवलेले आहेत. ई एम I L आहे सोळा हजार रुपये गुंतवलेले आहेत. ई मुद्रा आहे दहा हजार आहेत. ई पॅक आहे दहा हजार आहेत. इथोस इथोसमध्ये सात हजार तीनशे आहेत. एक्झिकॉम आहे सहा हजार दोनशे. फेअर हा शेअर आहे दहा हजार पाचशे. एफ सी एल आहे तेरा हजार. फाईव्ह स्टार आहे एकोणीस हजार. गांधार अकरा हजार. ग्लँड फार्मा आहे सहा हजार पाचशे. ग्लोबल आहे दहा हजार. गोपाल आहे दहा हजार गुंतवले त्याच्यात. जी आर एस ई सोळा हजार आहेत. एच ए एल आहे, हा शेअर चांगला होता. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे हिंदुस्तान ॲरोनॉटिक्स ॲरोनॉटिक्स लिमिटेड हा चोपन्न हजार ही यांच्या पोर्टफोलिओमधली सगळ्यात जास्त अमाऊंट असलेला हा शेअर आहे एच ए एल. ह्याच्यापेक्षा कोणताच शेअर यांच्या पोर्टफोलिओमध्ये जास्त अमाऊंट असलेला नाही. एकशे नऊ टक्क्याचं प्रॉफिट आहे, एकोणसाठ हजार आहे. या शेअरमध्ये जर एक दीड लाख रुपये टाकले असते संख्या कमी करून तर जास्त प्रॉफिट राहिलं असतं. हॅपीएस्ट माइंड बारा हजार. हरिओम पाईप आहे सहा हजार चारशे. एच बी एल पॉवर बारा हजार आहे. हिंदकॉन आहे सहा हजार आहे. हिंदुस्तान फूड आहे सोळा हजार सहाशे. एस पी एल आहे पंधरा हजार. I X I P L बघा ह्याच्यामध्ये दहा हजार दहा हजार चोवीस हजार. इरेडा आहे, इरेडामध्ये दहा हजार आहे. जी जे केमिकल आहे नऊ हजार. जिओ फायनान्स एकोणीस हजार, आठ हजार, त्याच्यानंतर वीस हजार, तेरा हजार, चौदा हजार, दहा हजार, अठ्ठावीस हजार. केन्समध्ये, के फिनटेकमध्ये दहा हजार आहेत. किम्स आहे वीस हजार आहेत. के पी I take आहे एकवीस हजार. केसॉल आहे चौतीस. लिखित आहे तेरा हजार. त्याच्यानंतर पाच हजार, त्याच्यानंतर अकरा हजार. मॅझडॉक आहे तेहतीस हजार, सात हजार. एमटारटेक चोवीस हजार. एस आर डी दोन हजार, छत्तीस हजार, दहा हजार, आठ हजार, सात हजार, आठ हजार. म्हणजे थोडी थोडी क्वांटिटी जास्त शेअरमध्ये टाकल्या गेली. लान्सर आहे अकरा हजार, चोवीस हजार, वीस हजार, एकोणीस हजार. एस टी एल आहे सहा हजार. पुन्हा शीश इंडस्ट्रीज सहा हजार. व्ही एस एल आहे चौदाशे रुपये, चौदा रुपये एकोणचाळीस पैशाला शेअर्स आहे. शंभर शेअर्स घेतलेत, फक्त चौदाशे रुपये गुंतवलेत. तर असे शेअर हे जास्त झालेले आहेत. नऊ हजार आहे, तीन हजार नऊशे आहे. पंचशील पाच हजार, चौदा हजार. मिष्ठान आहे दहा हजार आहे. ई के आय आहे सहा हजार आठशे आहे, सतराशे रुपये, दहा हजार रुपये, पाच हजार रुपये. पॉलिकॅबमध्ये एकेचाळीस हजार रुपये. पॉलिकॅब ही दुसरी त्यांची अशी कंपनी आहे की जिच्यामध्ये दोन नंबरचा पैसा आहे पॉलिकॅबमध्ये. प्रीती आठ हजार, प्रुडेंट आहे पंचवीस, त्याच्यानंतर नऊ हजार, त्याच्यानंतर नऊ हजार, दहा हजार, अकरा हजार, तेवीस हजार, पंधरा हजार, तेरा हजार, नऊ हजार. तर ह्या सगळ्या कंपन्या त्यांनी घेतलेल्या आहेत. दहा हजार आहे, बारा हजार आहे, तीन हजार आहे, अठरा हजार आहे, पंधरा हजार आहे, नऊ हजार आहे, नऊ हजार, दहा हजार, दहा हजाराच्या आसपास, अठरा हजार, पाच हजार, एकोणीस हजार, पाच चार हजार. व्ही एस टी एल पंधरा हजार आहे, दहा हजार आहे, याशिवाय दहा हजाराची दहा हजार. तर अशा यांनी कंपन्या घेतलेल्या आहेत ज्या की भरपूर आहेत. एकशे तेवीस म्हणजे ह्या भरपूर कंपन्या झाल्या. आणि आपल्या पोर्टफोलिओमध्ये किती कंपन्या असाव्या हे आपणच ठरवायचं असतंय. परंतु जे पोर्टफोलिओमध्ये ज्यांनी म मार्केटमध्ये पैसा कमवलेला आहे अशा लोकांचाही आपण अनुभव हा घेतला पाहिजे. तर शेवटी तुम्ही ठरवायचं आहे की किती कंपन्या असायला पाहिजेत. मला वाटतंय की ह्या जास्त झाल्यात, तर किती सर्वसाधारण किती असायला पाहिजे. बरं, ह्या मोठ्या लोकांनी झुंझुनवाला असेल, विजय केडिया असेल, यांनी जो पैसा कमवला तर यांनी एवढ्या कंपन्या घेतल्या होत्या का? आता तुम्ही म्हणतात पाच पंचवीस कंपन्या ह्या झिरो झाल्या तरी कोणतीही कंपनी झिरो डायरेक्ट होत नाही.
शंभर रुपयाची कंपनीही डायरेक्ट झिरो होत नाही, कारण ती नव्वदला येते, ऐंशीला येते, तिच्यामध्ये प्रॉफिट कमी कमी होत जातात हे आपण पाहू शकतो आणि ती डायरेक्ट झिरो कधीही होत नाही. तर ज्या कंपन्याचे प्रॉफिट वर्ष दोन वर्षापासून मायनस चाललं आहे, त्या कंपनीमध्ये काहीतरी घोळ चालू आहे, सेल्स नाहीत, अशी कंपनी जर सत्तर ऐंशीला आली तर थोड्याशा लॉसमध्ये आपण ती विकून दुसरी कंपनी घेऊ शकतो. तर तुम्ही पहिलेच पाच पंचवीस कंपन्या झिरो होण्याचं जर ठरवलं आहे, म्हणजे पहिलेच तुम्ही पाच पंचवीस टक्के म्हणजे तुमच्या पूर्ण एकूण रकमेच्या पंचवीस टक्के रक्कम तुम्ही असं ठरवलेलं आहे की ती झिरो होणार आहे. तर त्यामुळं काय होईल की तुमचा पैसा हा तेवढा चुकीच्या ठिकाणी लागल्या गेलेला आहे, म्हणजे तुम्हीच ठरवलं की हा पैसा गेला म्हणून ठरवलेला आहे. तर तसं न करता ह्या कंपन्या घ्यायच्याच नाही ज्याच्यामध्ये ज्या कंपनीमध्ये ज्या शेअरमध्ये मागच्या दहा पाच वर्षापासून तो पंचवीस टक्क्याचा सी ए जी आर कमीत कमी देत असेल त्याच कंपनीमध्ये गुंतवणूक करायची, दुसऱ्या कंपनीमध्ये गुंतवणूक करायचीच नाही. सेल्स मायनस आहेत, प्रॉफिट मायनस आहे, तो सी ए जी आर देत नाही, तर ह्या कंपन्यामध्ये गुंतवणूक करायचीच नाही. अशा कंपन्या तुम्ही निवडा. ह्याच्यातल्या कोणत्या पाहिजेत किंवा कोणत्या नाही पाहिजेत हे मी सांगणार नाही, तर तुम्ही निवडा आणि ह्या ह्याच्यामधल्या कंपन्या कमी कराव्या अशी अपेक्षा आहे. तर ह्या लोकांनी ह्या लोकांनी काय केलेलं आहे की जे लोक ह्या मार्केटमध्ये मोठे झालेले आहेत तर ते बघू आपण. इथं बघा, गुगलवर जाऊन तुम्ही सर्च केलं की बाबा पोर्टफोलिओमध्ये किती शेअर असायला पाहिजेत, तर गुगल पण तुम्हाला सांगेल, किंवा झुनझुनवाला असेल, विजय केडी असेल किंवा अजून राधाकिशन दमानी असेल, यांच्या पोर्टफोलिओमध्ये किती शेअर आहेत हे आपण गुगलमध्ये जाऊन बघू शकतो. तर बघा, कोणताही विशिष्ट नियम नाही, नियम नाही. तुम्ही शंभर घेऊ शकता, दोन घेऊ दोन हजार घेऊ शकता, कितीही घेऊ शकता, नियम नाही. पण काही तज्ज्ञ, यामधले काही लोक जे तज्ज्ञ आहेत ते म्हणतात की पोर्टफोलिओमध्ये किमान दहा ते वीस स्टॉक असण्याची शिफारस करतात. विविधीकरण म्हणजे डायव्हर्सिफाय पोर्टफोलिओ असेल, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्या घेतला तर आपले पोर्टफोलिओची जी रिस्क आहे ती कमी होते. म्हणजे जोखीम पसरवण्यास आणि कोणत्याही वैयक्तिक स्टॉकच्या खराब कामगिरीचा प्रभाव कमी करण्यास ते मदत करू शकते. म्हणून आपल्या वेगवेगळ्या क्षेत्रातील आपण ह्या कंपन्या घेतल्या पाहिजे. समजा आता तुमच्याकडे आय टीच्या दहा कंपन्या घेतलेल्या आहेत, तुम्ही उदाहरण द्यायला लागलो, घेतलेल्या आहेत, तर त्याच्यामधल्या तुम्ही निवडा, दोन निवडा, तीन निवडा, चार निवडा, बाकीच्या तुम्ही कमी करून टाका की बाबा मला ह्याच ठेवायच्याच, बाकीच्या नको आहे. तर अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमच्या ज्या जास्त कंपन्या झालेल्या आहेत तर त्या कंपन्या तुम्ही कमी करून त्याच्यामधल्या चांगल्या चांगल्या कंपन्या तुम्ही ठेवू शकता. पुढं बघा, इथं बहुतेक नवशिक्यांना सांगतात की जर तुम्ही वैयक्तिक समभागामध्ये गुंतवणूक करणार असाल तर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये किमान दहा ते पंधरा वेगवेगळे स्टॉक ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून तुमच्या होल्डिंग्समध्ये विविधता आणावी. इथं काय सांगितलंय, बहुतेक अभ्यास पूर्णपणे वैविध्यपूर्ण पोर्टफोलिओचा बेंचमार्क म्हणून वापर करतात आणि नंतर वीस ते तीस समभागाचा पोर्टफोलिओ लक्ष पोर्टफोलिओ म्हणून समान जोखीम प्रोफाईल प्राप्त करतो. म्हणजे एकाने सांगितलं दहा ते पंधरा असायला पाहिजे, दहा ते वीस असायला पाहिजे, एकाने सांगितलं दहा प पंधरा ते वीस असायला पाहिजे, एकाने सांगितलं की वीस ते तीस असायला पाहिजे. म्हणजे सर्वसाधारण जर पाहिलं तर पंधरा वीस तीसच्या आसपास तुम्ही चांगले चांगले स्टॉक घेऊ शकता. मग आता हे झालं गुगलवरचं, आपण आपल्या मनानं ठरवू शकतो. मग ह्या मोठ्या लोकांनी किती घेतलेले आहेत तर ते आपण बघू. विजय केडिया के पोर्टफोलिओ में कितने स्टॉक्स है, तर त्यांचे हे पंधरा स्टॉक आहेत आणि त्यांनी गुंतवणूक किती केली माहिती आहे का? चौदा चौदाशे अठ्ठ्याण्णव करोड, एक हजार चारशे अठ्ठ्याण्णव करोड गुंतवलेले आहेत फक्त पंधरा स्टॉकमध्ये. आता आपला तर एवढा पैसा नाही, तरीही आपण इतका पैसा विभागून टाकलाय. यांनी किती म्हणजे फोकस असला पाहिजे आपला पोर्टफोलिओ, हा फोकस बनवण्याचा प्रयत्न जर केला तर आपल्याला रिटर्नही तसेच जास्त मिळतात. तर हे चौदाशे अठ्ठ्याण्णव करोड रुपये त्यांनी पंधरा शेअरमध्ये विजय केडिया यांनी गुंतवलेले आहेत. हे ह्याच्यानंतर त्यांनी वाढवलं आहे आणि सतरा शेअर केलेले आहेत, इथं तुम्ही बघू शकता. आणि चौदाशे अठ्ठ्याण्णव त्यांची गुंतवणूक झाली सोळाशे तेवीस करोड. तर यांच्या पोर्टफोलिओमध्ये सतरा शेअर आहेत. मग माझ्या पोर्टफोलिओमध्ये ठीक आहे, मला थोडासा मी अजून मार्केटमध्ये नवीन आहे तर त्याच्यामुळं नेमकं मला कळत नसेल. सतराचे वीस, वीसचे पंचवीसचे तीस, पन्नास, पण तुमचे झालेत एकशे तेवीस. तर हे निश्चितच मला जास्त वाटतात. तर तुम्ही ठरवा कोणते काढायचे किंवा कोणते नाही काढायचे. तर एकाही शेअरची सविस्तर चर्चा न करता व्हिडिओ पंधरा मिनिटाचा झालेला आहे. तर एक एक शेअर जर बघितला असता तर व्हिडिओ खूप लांब झाला असता, म्हणून फक्त किती गुंतवलेत एवढंच मी दाखवलेलं आहे. तुम्ही ठरवा काय करायचं, तर कमी करायचे आहेत का अजून वाढवायचे, ते हा तुमचा निर्णय आहे, कारण पैसा तुमचा आहे, तुम्हालाच प्रॉफिट किंवा लॉस हे तुम्हालाच होणार आहे. तर हे तुम्ही अभ्यास करून ठरवा, मार्केट सगळ्यांनाच शिकवत असतंय. तर मित्रांनो, पाहणारे जे जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना काय वाटतं की इतके शेअर असायला पाहिजे की नाही नसायला पाहिजे, तुम्ही कमेंट करून त्यांना सांगू शकता की किती शेअर असायला पाहिजेत. तर कारण तुम्हाला तुमचंही मार्गदर्शन त्यांना मिळेल अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.